ऐतिहासिक शाहू खासबाग कुस्ती मैदानातील मातीचा आखाडा तयार करण्यासाठी आमदार अमल mahadik यांनी संपूर्ण खुराकाचा खर्च दिलाय. त्यातून आखाडा बनवण्याचं काम पैलवानांनी सुरू केलंय. पुढील 4 दिवस मातीत मिसळलेला खुराक एकजीव करण्यासाठी आखाड्यातील माती दिवसातून 2 ते 3 वेळेला वर खाली केली जाणार आहे. आमदार अमल mahadik यांनी 2 आठवड्यांपूर्वी खासबाग मैदानाला भेट दिली. त्यावेळी शाहू खासबाग मैदान पैलवानांच्या सरावासाठी उपलब्ध व्हावं अशी मागणी तालीम संस्था आणि पैलवानांनी केली होती. त्यानुसार खासबाग मैदानातील आखाडा पैलवानांना खुला झालाय. पण जिथं कुस्ती होते त्या मातीचा आखाडा योग्य प्रकारे तयार होण्यासाठी मातीमध्ये काही घटक मिसळावे लागतात हे अनेकांना माहीत सुद्धा नसेल. त्यानुसार कुस्तीचा आखाडा बनवण्यासाठी 10 पोती हळद, 10 डबे सरकी तेल, 10 पोती लिंबू, 20 किलो कापूर, 2 पोती काव आणि 50 लिटर दूध असं साहित्य आमदार अमल mahadik यांनी पैलवानांकडे सुपूर्द केलं. हे सर्व साहित्य मातीत मिसळून गंगावेश तालमीच्या पैलवानांनी आखाडा बनवायला सुरुवात केली आहे. 4 दिवस दररोज सकाळी हा आखाडा उकरला जाईल, माती वर खाली केली जाईल आणि संपूर्ण खुराक मातीत एकजीव होण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यानंतरच हा आखाडा पैलवानांच्या कुस्ती सरावासाठी उपलब्ध होईल असं वस्ताद विश्वास हारुगले यांनी सांगितलं. यावेळी विजय साळोखे सरदार आणि पैलवान उपस्थित होते.